नमस्कार मैत्रिणींनो, आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तर त्याच्यासाठी आपण आपल्या भावासाठी खास स्पेशल अशी राखी बनवतोय, मयूरची राखी. येथे बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे. हा कॉटनचा दोरा आहे, हा राखीसाठी भेटतो किंवा तुम्ही लोकरमध्ये देखील बनवू शकता, परंतु येथे मी दोरा आणलेला आहे. त्याच्यानंतर 0 mmचे गोल्डनचे मणी आणि हे जे आहे तर हे मयूरचं कुंदन आहे. रॅपिंगसाठी 0.3 गेजची तार आणि हे जे आहे तर हे 4 mmचे मोती आहेत. आणि हे बघा, ही माझ्याकडे तार होती आधीची तर तीच वापरते आणि ही 0.3 गेजची तार आहे. तर आता राखी बनवायला सुरुवात करूया. येथे 4 mmचा मोती टाकलाय, त्याच्यानंतर वरती 0 mmचा गोल्डनचा मणी टाकलाय. आणि हे बघा, आपल्याला फक्त मोतीमधून तार रिटर्न काढायची आहे. वरती गोल्डनचा मणी दिसेल तसा छान, त्याच्यामुळे गोल्डनच्या मणीमधून घ्यायचे नाही, गोल्डनचा मणी सोडायचा आहे. येथे तुम्ही बघू शकताय मी मोती टाकून घेतला, त्याच्यानंतरनं हा मणी टाकलाय. आणि आता कशा पद्धतीने तार रिटर्न काढते बघा. गोल्डनचा मणी सोडला आणि फक्त मोतीच्या वरून खाली अशी तार काढलेली आहे. तर येथे बघू शकताय तुम्ही, 2 मोती टाकून झालेत. आता हा तिसरा मोती आपण टाकून घेऊया. कसे काढते बघा, पूर्ण तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला समजेल. खूप सोप्या पद्धतीने हे शिकवत आहे. अगदी जे बिगिनर्स आहेत त्यांना पहिल्यांदा हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना पूर्ण समजून जाईल असा व्हिडिओ आहे. आणि मयूरचं आपण भरपूर या आपल्या चॅनलवरती व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. मयूर कुडी आहे, मयूरचं चोकर आहे आणि मंगळसूत्र देखील आहे. आणि आता आपण मयूरची राखी घेऊन आलोय. सध्या खूप ट्रेंडिंगला आहे आणि जी आपण कमी खर्चामध्ये घरी स्वतःच्या हाताने बनवू शकतो खूप सोप्या पद्धतीने आणि दिसायला देखील तेवढी छान आकर्षक दिसणार आहे. आपला भाऊ एकदम खुश होणार आहे ही राखी बघून. तर इथे तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी बनवत आहे. आणि हे जे कुंदन आहे तर हे राऊंडवाले घेतलेले आहेत मयूरचं आणि याच्यामध्ये ड्रॉप शेप देखील भेटतो. तर हीच पद्धत वापरून तुम्ही फक्त मधला कुंदन जर चेंज केला तर आपला ड्रॉप शेपच्या कुंदनची देखील राखी होऊ शकते. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही व्हिडिओ चालू ठेवून देखील तुम्ही साहित्य जर घेऊन बसले तर तुम्ही मी बनवत बनवत तुमची देखील राखी बनवून होईल, एवढी सोपी पद्धत आहे. तर नक्कीच ही राखी तुम्ही बनवा किंवा जर तुम्हाला बनवायची नसेल, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता, परंतु लवकरात लवकर ऑर्डर करा, का तर आता रक्षाबंधन जवळ येत आहे त्याच्यासाठी. आणखी भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवलेल्या आहेत आणि त्याची व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, तर ते तुम्ही जाऊन बघू शकताय.
तर येथे मला ह्या 6 राख्या बनवायच्या होत्या, तर त्याच्यासाठी मी हे संपूर्ण एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर इथे बघा मोती टाकून झालेत आणि त्याच्यानंतर मी बघितलं की याच्यामध्ये बसतंय का, तर आणखी याला एक मोती कमी पडत आहे. एवढ्यामध्ये देखील बसतं, परंतु हे बघा गॅप थोडासा जास्त दिसतो. बाकीचे जे आपले मोती आहेत तर त्याच्यामध्ये कमी गॅप आहे आणि याच्यामध्ये अंतर जास्त दिसतो, त्याच्यामुळे आपल्याला आणखी एक मोती येथे टाकून घ्यायचं आहे. ही राखी बनवायला जास्त खर्च येत नाही, कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी ही राखी तयार होणार आहे. फक्त एवढं जरी तुम्ही फूल बनवायला शिकले तर त्याच्यापासून बरेच वेगवेगळे ज्वेलरी बनवू शकता. फक्त हीच पद्धत आहे बनवायची, थोडासा चेंज केला की वेगवेगळ्या ज्वेलरीज तयार होतात. तर हे बघू शकता इथे फ्लावर तयार झालेला आहे आणि आता हा कॉटनचा दोरा घेतलेला आहे आणि हा दोरा इथे मी लाल कलरचा दोरा घेते. इथे दोऱ्याची लेंथ कमी जास्त करू शकता. हे बघा, तर इथे मी साधारणतः एक 35 सेंटीमीटर एवढा दोरा घेतलेला आहे आणि त्याला बरोबर मध्यभागी कट करून घेतलंय. आणि त्याच्यानंतर ना हे जे कुंदन आहे तर त्या कुंदनला वेज असा साईडनी, तर त्या कुंदनमधून हा दोरा मी काढून घेते. या ठिकाणी आपण तारेचा वापर करून देखील हा दोरा पास करू शकतो, परंतु याचे वेज थोडेसे मोठे होते त्याच्यामुळे मी तार वापरली नाही. आणि येथे बघा दोरा मी घातलाय, परंतु तुम्ही बघू शकता एक साईड झालेला आहे, त्याच्यामुळे आपली राखी जेव्हा आपण तयार करू राखी तर तेव्हा एक साईडला पडेल, त्याच्यामुळे आपल्याला हा दोरा बरोबर मध्यभागी न्यायचा आहे. येथे बघा हे देखील एक साईडच झालेलं आहे. मला पलीकडच्या वेजामधून हा दोरा पास करून घ्यावा लागेल बरोबर समोरासमोर. तर हे बघा आता एकदम बरोबर मध्यभागी हा दोरा बसलेला आहे आणि दोन्ही टोक समांतर करून आपल्याला दोन्ही साईडला दोन दोन अशा गाठी मारून घ्यायच्यात. तर इथे बघा गाठ मारायची पद्धत बघा, राऊंड केलाय आणि त्या राऊंडमधून खालचा जो दोरा होता तर तो वरती काढला आणि गाठ मारली. तर इकडे देखील तशीच गाठ मारायची आहे आणि आपल्याला येथे दोन दोन गाठी मारायच्या आहेत. सिंगल गाठ मारली तर जे त्याचे वेज आहेत कुंदनचे तर ते मोठे आहेत, त्याच्यामुळे त्याच्यातून आपला जो कुंदन आहे तर तो बाहेर येऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला इथे दोन गाठी मारायच्या आहेत जेणेकरून ते बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने हे बघा. आणि हा जो दोरा आहे तर याच्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत, तुम्ही कोणत्याही कलरमध्ये बनवू शकता किंवा 2 किंवा 3 कलरमध्ये देखील तुम्ही बनवू शकता. तर येथे मी ऑरेंज कलरमध्ये बनवत आहे.
ऑरेंज आणि ग्रीन असं तुम्ही दोन्ही कलरमध्ये वापरू शकता. जे आपण इथे दोन पदर घेतलेले आहेत त्याच्यातला एक पदर रेड घ्यायचा आणि एक ग्रीन घ्यायचा, अशा पद्धतीने दोन कलरमध्ये देखील बनवू शकता. हे बघा, एवढं जरी केलं तरी खूप सुंदर दिसत आहे. पूर्ण झाल्यानंतर तर अतिशय सुंदर दिसणार आहे. तर हे बघा, दोन्हीला मी जॉईंट करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक मोती हा बांधून घ्यायचा आहे. तर ते मी क्लिअर पूर्ण दाखवत आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करत नाही किंवा कुठेही स्किप करत नाही आहे. हे बघा, मोती कसा बांधून घ्यायचा. प्रत्येक मोती हा बांधून घ्यावाच लागतो. जर बांधून नाही घेतले तर तो मोती आहे तर तो हलतो, व्यवस्थित एका ठिकाणी बसत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक मोती हा बांधून घ्यावाच लागतो आपल्याला. हे बघा, मोती बांधून घेतलाय आणि जी एक्स्ट्राची तार होती तर ती कट करून घेतली. आणि येथे बघा, अशा पद्धतीने हे जे अशी देखील तुम्ही राखी यूज करू शकता. आता साईडला मी थोडेसे मणी टाकून घेते. हे मणी असे जात नाहीत, त्याच्यामुळे मला तारेचा वापर करावा लागेल. तर येथे मी 0.3 गेजची जी आपली तार आहे तर ती तार टाकून घेतली आणि त्या तारेमधून दोन मोती टाकून घेते. आणि आता तिसरा एक मोती टाकणार आहे, परंतु जो त्याचा शेप आहे तर तो वेगळा आहे. याला गहू मोती असे देखील म्हणतात. तर तो टाकून घेतलाय. याच्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या कलरचे मणी देखील टाकू शकता किंवा क्रिस्टलचे मणी टाकू शकता. हे बघा, टाकून घेतले आणि त्याच्यानंतर ना गाठ मारून घेते एक. हे बघा, जशी आपण सुरुवातीला गाठ मारली होती तर तशीच गाठ मारून घेतली आहे. आणि आता इकडं जसं आपण टाकलेले आहेत मोती तर तसे पलीकडे देखील आपल्याला मोती टाकायचे आहेत. हे बघा, तार कसं घालते, थोडासा तुकडा घ्यायचा, बरोबर त्याच्यामध्ये ठेवायचा आणि तुकडा जो आहे तर तो फोल्ड करायचा आणि त्या दोन्ही टोकांमधून आपल्याला मोती टाकून घ्यायचा आहे. हा 4 mmचाच मोती टाकून घेते मी. आणि दुसरा जो आहे आपला गहू मोती आहे तर तो कमी साईजचा आहे, 2 mmचा आहे. आणि हे जे आहेत त्या मोती तर ते 4 mmचे आहेत. तर हे टाकून घेते, तुम्ही बघू शकताय खूप सुंदर ही राखी दिसतीये. तुम्ही देखील नक्की ही राखी बनवा आणि माझ्यासोबत फोटो शेअर करा किंवा तुम्हाला हे जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता 9623922836 या नंबरवरती. बरेच कमेंट येतात कसं ऑर्डर करायचं किंवा साहित्य कुठे भेटेल, काय भेटेल, तर तुम्ही नंबर दिलेला असतो तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करत जा. हे बघा, खूप सुंदर ही राखी तयार आहे. मला तर खूप आवडली आणि भाऊ देखील खूप खुश होणार आहे राखी मी स्वतः हाताने बनवलेली बघून. धन्यवाद.